बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण 9. संध्याकाळ होत आली होती. रानात गेलेल्या धनगरांच्या काही बायका डोक्यावर बुट्ट्या घेऊन घराकडे परतत होत्या. अचानक काही जणींचं लक्ष वावरात वावरणाऱ्या चांगल्या कपड्यातल्या माणसाकडे गेलं. एवढी माणसं आपल्या वावरात का जमल्यात त्यांना कळत नव्हतं. उत्सुकतेनं गडबडनं त्या समोर आल्या आणि समोरचं दृश्य बघून त्यांच्या डोईवरच्या बुट्ट्या नकळत खाली पडल्या. अचानक एक बोंब त्या बिदरमळावर घुमली आणि पाठोपाठ त्या साऱ्या बायकांनी बोंब ठोकली. त्या आवाजाने बिरूला मारणारा वनरक्षक चिखलातनं पाय काढीत काढीत संतापानं फुलून त्या बायांच्या समोर आला आणि मोठ्यानं ओरडला, बोंबलायला काय झालंय? कोण मेलय का? त्याच्या आवाजानं बायका अधिक जोरानं बोंबलू लागल्या. ते बघता संतापानं बेभान झालेला वनरक्षक तरातरा पुढे आला आणि बोंबलणाऱ्या एका बाईच्या पोटावर त्यानं लात घातली. बाई आडवी पडली. एक क्षणभर साऱ्या जणी एकदम गप्प झाल्या, पण ती शांतता फार काळ टिकली नाही. पडलेली बाई पोटावर हात दाबून घेत कशी बशी उठली आणि दोन्ही हात चोळत ती तळमळू लागली. भाड्या, तुझं मड बशिवलं, आमचा नाचना तोडलास र भाड्या, तुझा कोंबडा कुचून दे र, आमच्या म्हशीने काय खाऊच र भाड्या. मागलेंदी बकरी खाल्याशी, मागच्या आईतवारी 2 कोंबड्या खाल्याशी, आता आमच्या जीवावर का उठल्याशी र भाड्यांनू? तुमचा कोंबडा कुचून दे भाड्यांनू, आम्ही काय आदवेचा आलावत काय रे? त्या तळतळाटानं हातातलं काम थांबवून काही वनरक्षक पुढे धावले. तोवर एकी पाठोपाठ अनेक बायका शिव्यांच्या लाखोल्या वाहत होत्या. तो वनरक्षक पाठीमागे जमा झालेल्या आपल्या सहकाऱ्यांना ओरडून म्हणाला, शिव्या ऐकत का राहिलायस, वा पुढं आणि घाला लाथा. असं म्हणत तो स्वतःच पुढे झाला. 4-5 बायकांच्या ओटी पोटावर, पाठीवर, ढुंगणावर बुटांच्या लाथा हसडत राहिला. ते बघून एक दोन वनरक्षक पुढे झाले होते. त्यांनीही आपल्या लाथा उगारल्या होत्या. हे बघून बुट्ट्या तिथेच टाकून बायका ठोप बोंबलत आपल्या झोपड्यांकडे धावत सुटल्या. त्या वनरक्षकानं बाकीच्या सहकाऱ्यांकडे बघत सांगितलं, चला, झालंय तेवढं काम खूप झालं. एवढ्यांना त्यांना अद्दल घडली नाही तर पुढं काय करायचं ते बघू. रेंजर साहेब सांगतील ते तुम्हाला सांगेन मी. वनरक्षकांचा तो सर्व घोळका हातातले विळे सावरत सावरत वळला होता. आपल्या वाटेनं जात होता. तोच समोरून धावत पळत येणारा बिरू त्या घोळक्याकडे बघून जागेलाच उभा राहिला.
त्याची नजर त्या सर्वांवरून फिरत होती. प्रत्येकाच्या हातात दिसणारा विळा बघून त्याला काही समजत नव्हतं. त्याच्या कानावर बायकांनी मारलेली बोंब आली होती, पण कुठेच कुणी दिसत नव्हतं. काय घडलं कळत नव्हतं. चक्रावलेल्या अवस्थेत तो उभा असताना तो वनरक्षक झपझप पुढे आला आणि हातातला विळा बिरूवर उगारत म्हणाला, तुझी खंडोळीच करतो बघ. भर बाजारात माझी गळपटी धरायला लावलास, तुझी मान उडवतो का नाही बघ. इथं तुझ्या मतीला कोण येतंय तेच बघतो आता. त्या वनरक्षकानं पुढं पाऊल उचललेलं बघताच बिरू गरकन वळला आणि आपल्या झोपडीच्या दिशेनं धावत सुटला. तो वनरक्षक गालात हसला, उगारला विळा खाली घेतला. सगळे वनरक्षक चिखल तुडवीत जात होते. त्या रानावर आता निरव शांतता पसरली होती. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी साऱ्या वाड्यातील धनगर बिरूच्या झोपडीत जमले होते. काही बायकाही त्यामध्ये दिसत होत्या. बायकांचा तळतळाट सुरूच होता. झिमू म्हातारा उठला आणि आपली थरथरती मान हलवी तो बायकांच्याकडे बघत म्हणाला, बायानो, आता रडून काय होतंय? गेल्याला काही यायचं नाही आता. कुणाचा आधार नसलेला आम्ही. राजानं मारलं, पावसानं झोडपलं. सांगायचं कुणाला बाई, सांगायचं कुणाला? असं म्हणत तो खाली बसला. सारे चुपचाप बसून होते. बायकांचा आवाजही थांबला होता. म्हाताऱ्या झिमूचे घळाघळ अश्रू ओघळत होते. ओघळणारे अश्रू निपटून मान वर केली. एक दीर्घ उसासा सोडून स्वतःशी तो बोलू लागला, गरीब म्हणजे आम्ही धनगर. कुठे आम्हाला एक पैशा एवढा जागा साक्षात भगवंतानं कुठल्या कुठल्या मुलकामध्ये आम्हाला दिलेला नाही. आज बरोबर रांगणा भाग, कोल्हापूर जिल्हा, तिथनं बेळगाव धारवाड जिल्ह्यात आम्ही धनगर आहे. 5 गाई 5 म्हशी एवढ्याच आम्हाला. त्या बी कंच्याच्या नशिबानं उरल्या असतील, कंच्याच्या नशिबानं संपल्या बी असतील. आम्ही भीक मागली तर आपल्या मुलखात, दौलत मागितलं तरी आपल्या धनगरात. आज कुणाचं कर्ज आम्ही काढलेलं नाही, पण आजपर्यंत बसून खायला जागा मिळाली नाही आम्हाला. बांधायला घरासाठी आम्हाला जागा मिळाली नाही. सरकारनं आम्हाला आजपर्यंत जीवनात साथ दिली नाही. साथी धर्मांचं, साथी देवाचं, दुनिया भरून देव होईल, त्या देवांचं बी आजपर्यंत आम्हाला आधार मिळालेला नाही.
कुणी गुराकडे गेला हत्तीनं तुडीवला, गुराकडे गेला वाघानं मोडला, अशी परिस्थिती. पण आम्हाला मायबाप कुणी कुणी भेटला नाही. आमच्या पाठीवरची साडेसाती कधी संपली नाही. आम्हाला डोंगराचे राजे म्हणतात, पण सरकारचा आम्हाला आसरा नाही. कोण कोण आम्हाला आसरा झालेला नाही. आज आम्ही ही ही झाडावरची मंगी, झाडावरची वानरं आम्ही. याला आधार कुणी कुणी मिळालाच नाही. अजूनही काहीतरी हर यत्न आणि प्रयत्न करून आमची धनगर जात जगतीय. आमच्या मशीनच्या पुढ्यात वाघ आला तरी त्या मशीनी वाघाला परतून घालायला पाहिजे. अस्वल आलं तरी मशीनी परतून घालायला पाहिजे. असं संरक्षण आमच्या जनावरांनी केलं. पर सरकार मायबापांचा आम्हाला काही काही आधार मिळालेला नाही. यात अस्वल वाघ केवढं, अस्वलानं खाऊन माणसं किती मेली, वाघानं हत्तीनं गहूनं मारून किती मेली याचा बेपत्त्या होऊन गेला. बिनवारशी खटला कुणाचा तर तो धनगराचा. कोण कोण आधार नाही. परमेश्वरानं ही दुनिया कवा जुडली तवा बामन बिरामन धनगर आणि अशा कितीतरी जाती देवाने घातल्या. त्या जाती नेमल्यापासून आम्ही धनगर झाला हो, रानात गेला हो, रानातच मरत आला हो. टाईम भरला अस्वलानं खाऊन मेला, टाईम भरला हत्तीनं मारला, टाईम भरला वाघानं मोडला. हे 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 आमचं जीन. सरकारचे वन आहेत खरं खरं आमचा जीव जगावा म्हणून सरकारचा आधार आम्हाला कधी कधी मिळालेला नाही. कुणाचं एका केसाचं उपकार आमच्यावर नाहीत. दुपार टळली होती. गेले 4 दिवस झिमू म्हातारा झाडपाल्याच्या औषधांचा बटवा घेऊन गावोगाव फिरला होता. थोडंफार पैसे त्याला मिळाले होते. घरी परतायच्या अगोदर मीठ मिरचीचा थोडा बाजार करावा म्हणून आज सकाळीच आठवड्याच्या बाजार भरत असलं मानगाव गाठलं होतं त्यानं. दुपारपर्यंत बटव्यातील औषधं घोंगड्यावर पसरवून तो बसला होता. थोडीफार औषधं विकली होती. दुपार टळली तसा त्यानं आपला बटवा भरला. घरासाठी बाजारातून थोडीफार खरेदी केली आणि तो आपल्या वाड्याच्या दिशेनं चालू लागला. दिवस मावळेपर्यंत आपण आपल्या ठिकाणाला पोचू याची त्याला खात्री वाटत होती.
झिमू म्हातारा भरभर चालला होता. शिल्लक राहिलेली वाळून खनंग झालेली भाकरी पाण्याच्या घोटाबरोबर त्यानं गिळली होती. त्यावर हॉटेलातला कब्बर चहा त्यानं घेतला होता. सकाळपासून पोटाला तेवढाच आधार मिळाला होता. आता चालताना भूक लागल्याची त्याला जाणीव होत होती, पण मनाला आवर घालून तो पावलं उचलत होता. एक एक गाव मागं पडत होतं, संपत होती. दिवस उतरणीला लागला होता. पायाखालची वाट असल्यानं दिवस बुडेपर्यंत आपण बिदरमाळ गाठू हे त्याला समजत होतं. आता कुठं बसायचं नाही असा निश्चय करून पाय भरून आला असलं तरी तो चालतच होता. अचानक त्याची नजर जवळच्या शेतात गेली. तो जात असल्या पायवाटेच्या जवळच बकऱ्यांचा हिंड एका शेतात बसला होता. तीन चार धनगर दुरीची जाळी चारी बाजूला उभी करीत होते. क्षणभर झिमू म्हातारा तसाच उभा राहिला. बकऱ्यांच्या कळपावरून त्याची नजर हलत नव्हती. बाजूला दोन घोडी उभी होती. बायका पोरं एका टोकाला आपली गटडी सांभाळत बसल्या होत्या. ते दृश्य बघून झिमू म्हातारा मनाशी म्हणाला, कुठल्या मुलकात आल्यात कुणास दखल. 6-6 महिने हे आपल्या मुलकापासून लांब फिरत्यात. बायका पोरांचं काय हाल होत असतील. मनात नसताना झिमू म्हातारा त्या दिशेनं चालू लागला. तो जसा जवळ आला तशी दोन कुत्री भुंकत त्याच्याकडे आली. कुत्र्यांच्या आवाजाबरोबर हाड हाड करीत एक जण झिमू म्हाताऱ्याजवळ आला. त्यानं कुत्र्यांना गप्प केलं आणि तो झिमू म्हाताऱ्याकडे बघत असतानाच एकदम उद्गारला, झिमू मामा, इकडं कुणीकडे निघालायसा? झिमू म्हाताऱ्याला विचारणाऱ्याची ओळख पटली नाही. गोंधळून तो त्याच्याकडे पाहत राहिला. त्याची अवस्था जाणून म्हाताऱ्यासमोर उभा असलेला तो वयस्कर माणूस झिमूला म्हणाला, मला ओळखलं नशील घे. अगा मी भरमा, पण म्या तुला ओळखतोय की. 3-4 वर्षा अगोदर पिराची वाडला तू आला होतास. जात पंचायत भरली होती. पुढाकार घेऊन मोठ्या हिमतीनं त्यो दोन वाड्यातला वाद मिटविला होतास. दोन्ही वाड्याने तुझं कौतुक केलं होतं. आणि 10 वर्षानं जरी भेटला असतास तरी मी विसरलो नसतो. चल बस जरा, बस, पाणी पी. कुठे गेला होतास? झिमू म्हातारा हसला आणि म्हणाला, जातोय कुठे, जातोय कुठे? गेले 4 दिवस ही बटव्यातली औषध इतकी 10 गावं फिरलो. आज मानगावचा बाजार होता. बाजार केला आणि गावची वाट धरली. मनात नसतानाही झिमू म्हातारा भरमाच्या पाठोपाठ चालत राहिला.
जाळी उभी करून सारं धनगर झिमू म्हाताऱ्याच्या समोर येऊन बसलं. झिमू म्हातारा पोटभर पाणी प्यायला. इकडच्या तिकडच्या थोड्या गोष्टी केल्या आणि भरमाला तो म्हणाला, आता निघायला पाहिजे मला, येळ होतो या. बस गा बस, जाईस म्हण बस, नाहीतर राहा, सकाळी जाशील म्हण. नगे नगे, 4 दिवस बाहेरच आहे, म्हातारी घरात वाट बघित असेल म्हणत झिम्मूनं आपलं घोंगडं खांद्यावर टाकलंय. बटवा हातात घेतला आणि उठत असताना त्याची नजर दुसऱ्या टोकाला बायकाच्या घोळक्याकडे गेली. झिम्मू म्हातारा क्षणभर बघतच राहिला. 4-5 बायकांनी लुगड्याचा आडोसा केला होता. 2-3 बारकी पोरं मोठ्यानं रडत होती, पण त्या रडण्याकडे त्या बायकांचं लक्ष नव्हतं. झिम्मू म्हातारा तसा बघत असला बघून भरमा झिम्मूला म्हणाला, झिम्मू मामा, पोरीचं बाळंतपण चाललंय. बाळंतपण? झिम्मू म्हातारा गोंधळून म्हणाला, अरे असं अवघडलेली बाई घेऊन मुलूकभर कशाला फिरते असा? तिला गाव घरात ठेवायचं नाही वई? काय अडचण आली तर काय करणार आहेस आता? भरमा हसून म्हणाला, झिम्मू मामा, आजवरच्या आयुष्यात खेतोबानं कधी अडचण आणली नाही आमासनी. 4-2 वर्षातनं अशी येळ येते आज बघा, पण आम्ही सगळा भार त्या खेतोबावर टाकून मोकळं होतोय. आगा माझा बी जलम अशा माळावर झालाय म्हण. भरमाच्या बोलण्यानं झिम्मू म्हाताऱ्याची काळजी थोडी कमी झाली. मान हलवत तो म्हणाला, खरं आहे बाबा तुमचं, तारणारा बी तोच आणि मारणारा बी तोच, येतो मी म्हणत झिम्मू म्हातारा वळला आणि त्याचवेळी एक बाई धावत पळत सर्वांच्या जवळ आली आणि घाबरी गुबरी होऊन म्हणाली, अण्णा, पुरीची लई घालमेल होती या, काय करायचं? काय झालं काय समजना, पण तिची घालमेल बघवना झाली या, सुटका कवा होईल तेच कळना झालंय. झिम्मू म्हाताऱ्यानं एकदम विचारलं, पहिलीच येळ आहे वय? वय, पहिलीच येळ. झिम्मू म्हाताऱ्यानं खांद्यावरचं घोंगडं एकदम खाली टाकलं. तो मटकन खालीच बसला. बटव्यातली सारी औषधं त्यानं घोंगडीवर ओतली. एक एक कांडी निरकून तो बाजूला करीत होता. एक कांडी हातात घेऊन त्यानं ती निरीखली आणि भरमूला तो म्हणाला, काहीतरी चेचायचं आहे, असलं तर घेऊन ये.
आलेल्या बाईला भरमा म्हणाला, आणलेल्या सामानात खलबत्ता आहे काय बघ, आण पटकन. ती बाई धावत गेली आणि थोड्याच वेळात तिनं खलबत्ता आणला. हातात धरलेली मुळी झिम्मू म्हाताऱ्यानं बारीक चेचली आणि तो म्हणाला, जरा पाणी आणि वाटका आणा. बाईनं पळत जाऊन वाटका आणि पाणी आणलं. झिम्मू म्हाताऱ्यानं खलबत्त्यात वाटली कांडीची पूड वाटीत टाकली, त्यात थोडं पाणी घातलं आणि बोटानं खिलिवलं. तयार केलेलं औषध त्या बाईकडे देत झिम्मू म्हाताऱ्यानं सांगितलं, तिला पाचवा, काय काळजी करू नकासा, पोरगीची सुटका होईस तोवर म्या थांबतो. आलेल्या बाईनं ते औषध गडबडनं नेलं. झिम्मू म्हातारा बसून होता. त्याच्या सभोवार बसली मंडळी बोलत होती, पण झिम्मूचं लक्ष त्यांच्या बोलण्याकडे नव्हतं. जसा वेळ जाईल तसा झिम्मू म्हातारा अस्वस्थ होत होता. त्याची नजर लुगड्यांचा आडोसा करून उभ्या असल्या बायकांच्यावर खिळी होती, पण त्याला फार वेळ वाट पाहावी लागली नाही. औषध घेऊन गेलेली बाईच पळत आली. तिच्या चेहऱ्यावर हसू होतं. जवळ येऊन तिनं बापय माणसाला सांगितलं, झाली सुटका, झाली, पोरगी झाली. झिम्मू म्हातारानं डोळं मिटलं, हात जोडलं. कुणीच काही बोलत नव्हतं. झिम्मू म्हाताराच म्हणाला, अरे झाली सुटका खरं, पण त्या बाळाची नाळ कशानं कापतायसा? बसल्यांपैकी एक जण म्हणाला, बायका तरबेज आहेत त्यात, काय काळजीचं कारण नाही. ती बाळणपणासाठी पोरगी बसली तेव्हाच त्यांनी दगडाच्या दोन चिप्पा आणून ठेवल्या असतील. दगडाच्या चिप्पानीच पोरांची नाळ तोडत्यात आणि कवंदीच्या दोऱ्यानं बांधून टाकत्यात. झिम्मू म्हातारानं निश्वास टाकला. त्याच वेळी भरमा झिम्मूला म्हणाला, झिम्मू मामा, त्या खेतोबानं तुला धाडलं बघ, नाहीतर पोरीचं लय हाल झाला असतं आणि तुझ्या पायगुणानंच आमच्या घरात लक्ष्मी आली. बरं झालं, बरं झालं, पहिली बिटी आणि तूप रोटी, हा असं म्हणतात ते काय खोटं नाही. मी निघतो आता, लय वेळ झालाय. भरमा गडबडनं म्हणाला, अगा दिवस बुडायचा वक्कू झालाय, वाटतच अंधार होईल, आज राहा. झिमू म्हातारा हसून म्हणाला, भरमा आम्ही बी धनगरच आहे ना, आणि धनगरासनी दिवस काय आणि रात्र काय सगळं एकच. डोळे झाकून गेलो तरी वाट चुकायचा नाही मी. असं म्हणत खाली ठेवलं घोंगडं त्यानं खांद्यावर टाकलं, बटवा उचलला आणि सगळ्यांच्याकडे बघून हसत म्हणाला, चला येतो म्या, परत असंच कवा तरी भेटूया.
सूर्य कल्ला होता. त्या तिरप्या किरणांतून झिमू म्हातारा आपली वाट तुडवत होता. एका जागेला उभे असलेलं सारं धनगर जाणाऱ्या झिमू म्हाताऱ्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.